नेताजी नगर गणेश मित्र मंडळातर्फे आज आपल्या परिसरामध्ये हा अतिशय चांगला कार्यक्रम होम मिनिस्टर या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल प्रथम मी तुमचा धन्यवाद करते. आणि तुमचा हा उत्साह पाहून नक्कीच हा खेळ खूप मोठा रंगणार आहे. आपल्या मंडळाच्या, आपल्या सोसायटीतल्या महिलांनी सहभाग घेतला आहे. महाराष्ट्रीयन पण आहे तर सर्व भाषिक लोकांनी पण हा खेळात सहभाग घेतलेला आहे. मी आता यांच्याशी बोलले मी तर त्या खूप आनंदी आहेत आणि त्यांचा आनंद त्या त्यांच्या खेळांमधून प्रस्तुत करणार आहेत. आता आपल्याला गणेशाची पूजा म्हणजे गणेश आरतीचा मान मला मिळणार आहे, त्यासाठी त्यांनी आपल्या या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, आपल्या सेक्रेटरींनी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करते. आणि आमदार सुनील भाऊ कांबळे यांची पत्नी असल्यामुळे काही अडीअडचणी असतील तर तुम्ही मला सांगू शकता, मी त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. मी आपल्या मतदानाच्या दिवशी आणि नेहमी त्याच्या आधी प्रचाराला येऊन गेले होते, त्या टायमालाही मला चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. आपल्या भागातून चांगलं मतदान झालेलं आहे आणि आपला हा भाजपाचाच वॉर्ड मतदार आहे. आणि ह्याच्या पुढे आता कॉर्पोरेशनच्या सुद्धा इलेक्शन येणार आहेत, त्यावेळी जे पण आपले उमेदवार असतील त्यांना तुम्ही भरघोस मतदान करा आणि परत एकदा सिद्ध करा की हा आपला भाजपाचाच मतदारसंघ आणि वॉर्ड आहे. एवढंच बोलते मी आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या आणि येणाऱ्या नवरात्रीच्याही खूप खूप शुभेच्छा देते. मी ह्या भागामध्ये देवीच्या मंदिरातही नेहमी येत असते, त्यावेळी सगळ्या कार्यक्रमात सहभाग घेते आणि इथं आल्यानंतर मला असं वाटतं की हे सगळे माझीच लोक आहेत आणि ह्यांच्या अडचणी ह्या माझ्याच अडचणी आहेत. त्यामुळे कधीही कुठली गरज पडली तर तुम्ही नक्की मला बोला, मी साहेबांपर्यंत सगळ्या अडचणी तुमच्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खरोखरच मॅडमनी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि साहेबांना प्रचंड मताने निवडून दिलेलं आहे. तुम्ही लोकांनी कुठल्याही अडचणी असेल नक्की तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आज मॅडम ह्या ठिकाणी आले आहेत. मॅडम थोडंसं तुम्ही आतमध्ये या जरा, थोडंसं तुम्ही या, हां या आतमध्ये, हां मध्ये या मॅडमच्या असू द्या, पुढे या तुम्ही थोडं, तुम्ही या पुढे या. आणि आज आपण 1-2 मिनिट थांबा तुम्ही प्लीज. एक छोटासा आपण एक खेळ घेऊया. आता जे तुम्ही थांबलेले आहेत, कुठे कुठे थांबले तुम्ही?
नेताजी नगर.
नेताजी नगर नाही, स्टेजवर तुम्ही थांबलेत आता तळ्यामध्ये, तुम्हाला जायचंय मळ्यामध्ये, ओके? नाहीतर मग समोरच्या खळ्यामध्ये, ओके? पाहूया. आपल्याला आज मॅडम पण या ठिकाणी साथ देणार थोडीशी. जरा जोरात टाळ्या. बोला गणपती बाप्पा.
तळ्यात. इथे तळ्यात आहे, जायचंय मळ्यात. ओके, रेडी? हा हा, चलो, क्या बात आहे. बघा, तळ्यात, मळ्यात. यस, डायरेक्ट उडी मारायची. मॅडमला अगदी बरोबर माहिती आहे. कधी भाग घेतला का मॅडम तुम्ही?
नाही नाही, कधीच नाही.
कधीच घेतला नाही, पण ज्या काही असतात त्या बारीक सारीक गोष्टी मॅडमला सर्व माहिती आहेत. बघा, मळ्यात. लेट करून दे काय तुम्हाला? मळ्यात आहे. मग कोण आउट झालं? परत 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 एकदा. चला आता रेडी. कुठे आपण तुम्ही? तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. धन्यवाद. मॅडमला पुन्हा जायचं नाही तर असं रात्रभर तळ्यात मळ्यात होऊन जाईल. धन्यवाद मॅडम, प्लीज आपण आलात, खेळामध्ये भाग घेतलेला आहे.